तेवीस एप्रिल रोजी वादळी वाऱ्यांसह झालेल्या गारपिटीने कारंजा तालुक्याला मोठ्या प्रमाणात झोडपले. पावसासह आलेल्या वादळी वारे आणि गारपिटीने काही घरांवरील टीनपत्रे उडाले, तर ज्वारी, आंबा, भुईमूग पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कारंजा शहरासह तालुक्यात अवकाळी पावसासह गारपीट झाली असून दुपारच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यांसह पाऊस सुरू झाला. यामुळे एकच धांदल उडाली आहे. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये वातावरणातील बदलाचा फटका शेतकरी व सामान्यांना बसत आहे. चार पाच दिवसापासून ढगाळ वातावरणामुळे उकाडा जाणवत आहे. दरम्यान मंगळवारी तालुक्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे उन्हाळी ज्वारी, भुईमुग पिकाचे मोठे नुकसान झाले. त्यात वादळी वारा असल्यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत. या पावसामुळे ज्वारीसह अन्य पिकांना फटका बसला आहे. वादळी वाऱ्यांसह गारपिटीने ज्वारी जमीनदोस्त झाली असून रब्बी हंगामात तिसऱ्यांदा या शेती पिकांना अवकाळीचा फटका बसला आहे. सातत्याने येणाऱ्या अस्मानी संकटामुळे बळीराजा हतबल झाला असून शासनाने भरीव आर्थिक तरतूद करण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता उमेश काळबांडे, कारंजा लाड.